तर कुणबीची संबंधित, कुणब्यांशी संबंधित सण उत्सव, उदाहरणार्थ बैलपोळा साजरे होतात का? आता ज्याच्या घरी बैल तो जोडी नेते पोळ्यात साजरा करतो, परंतु बैलजोडी साजरी केले, बैलजोडी म्हणजे पोळा साजरा केला की तो ओबीसी झाला, हे यामध्ये दाखवलाय. आणि त्याही पुलीकडे जाऊन पुन्हा काय म्हटलं आहे, कुणबी प्रमा आपले पूर्वजांचा पेहराव हा धोतर, पूर्वजांचा पेहराव धोतर, फटका, लुगडा, सोडी, सोडी होती काय? तुझ्या आजोबानं पाहिलं काय? आमच्या आजोबानं का हाफ पॅन्ट घालून फिरत होता? आमचा आजोबा का जीन्सचा पॅन्ट घालत होता? अरे सर्वांचेच पूर्वज हे धोतरच घालत होते. सर्वांचे पूर्वज आजा या लुगडच घालत होत्या. पण हे जर घालत असतील धोतर, फटका, लुगडा, चोडी, तोही कान ओबीसी, तोही कुणबी. हे असे शहाणपणाचे जी आर काढले. याच्या पुढे जाऊन पाय सांगतो आपल्याला, मूळ गावात समान आडनावाची कुटुंबे व नातेवाईक कुणबा करून बहुसंख्येनं राहत असतील तरी त्याले ओबीसी देऊन टाका. काय चाललंय, कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्राला? अरे आमच्यामध्ये भांडण लावायचं काम केलं. हा जी आर काढला आणि सरकार पुरस्कृत. अरे बसा दोन मिनिट, त्या दोन चार उभे आहेत ते, तुमच्या मुळावर उठला हा जी आर, तुमचा उद्ध्वस्त करणारा हा जी आर, तुम्हाला बर्बाद करणारा हा जी आर आहे. हा जी आर जर रद्द झाला नाही तो तुमची पिढी तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून बसा. त्या गोंदियाचे आता येऊन गेलेत ना आमचे बबलू भाऊ, कुठे गेले? जेवढ्या पोलीस भरती झाल्या त्यात गोंदियाचा एकही नाही, एकही नाही. पूर्ण मराठवाड्यातून ओबीसीच्या ठिकाणी तुम्ही हल, तुम्हाला काही नाही. आता महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तुमच्या हातात घंटा देणार आहेत आणि ओबीसी नो घंटा हलवत बसा म्हणणार आहे. हलवा घंटा, वाजवा घंटा, खुर्ची आमची आणि तुमच्या हातात घंटा. हे चाललंय ना, सर्व जागा ते बडकावतील. म्हणून तुम्हाला विनंती करायला आलोय या मोर्चाच्या, पहाट मोर्चाच्या माध्यमातून. आमची कोणाशी दुश्मनी नाही, मराठ्यांची अजिबात नाही. मराठा समाज बांधवांनो, ह्या आमच्या खूप जाती आहेत. अरे यातील जातीची अवस्था तुम्ही पाहाल, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील, अशा प्रकारची आमची अवस्था आहे. म्हणून आम्हाला विनंती आहे आमची की तुम्ही आमच्यात येऊ नका, तुम्हाला स्वतंत्र मिळवा. तुम्ही तुम्ही स्वतंत्र घेत असाल तर आमची काही तुम्हाला विरोध नाही. जे जे तुम्हाला ईडब्ल्यू एस मध्ये आलंय त्यावेळेस आम्हीच पाठिंबा दिला आणि आम्ही सांगितलं की कोणत्याही हालतीत मराठा समाजातील गरीब व्यक्तींना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची त्यामागची भूमिका होती. हो, ओबीसी मध्ये कुठल्या कुठल्या जाती आहे, काय अवस्था आहे? गोपाळ, नाथजोगी, ओतारी, वासुदेव, नागजोगी, वडार, कुंभार, पांगुळ, मुस्लिम, मदारी, बिंजारा, बंजारा, बोलोहार, बेलदार, सुतार, कुंभार, ढिवर, भोई. हे तर मी मोजकेच वाचून दाखवलं. याच्या पलीकडं खूप जाती आहेत, पण या जातीमध्ये जाऊन जरा एकदा पहा जरांग्या, तुला कळेल रे माझ्या बाप की हा आमच्या समाजाची काय अवस्था आहे. अरे आठ आठ दिवस झाले ती आमच्या याच्या पोरीला, या समाजातल्या पोरीच्या डोक्याला तेल लागत नाही, आठ आठ दिवस आंघोळ करू शकत नाही, त्याच्या पाळ्यावर वस्त्यावर सांगतो पाणी सुद्धा मिळत नाही. इतकी वाईट अवस्था माझ्या बांधवानो या ठिकाणी करून ठेवलेली आहे. आज आणि सांगतात हे सरकार सांगतंय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं काय तर म्हणे आम्ही मराठा समाजाला तेरा हजार पाचशे कोटी रुपये दिलेत आणि दीड लाख मराठा तरुणांना आम्ही लोन दिलं, कर्ज दिलं. मग ओबीसीना किती दिलं? ओबीसी डीएनए वाल्यानो काय दिलं ओबीसीला? यांना जेसीबी घ्यायला, फोकल्यान घ्यायला, तुमचं स्कॉर्पिओ घ्यायला, धंदे करायला पैसे तेरा हजार पाचशे कोटी आणि आमच्या महामंडळाला पाचशे कोटी, त्यांना साडे तेरा हजार कोटी आणि ओबीसीच्या मंडळाला पाचशे कोटी. सारथी तुपाशी आणि महाज्योती उपाशी, हे जे खरं आहे. काय दिलं याला? ओ तो टोले जंग सारथीची इमारत पुण्यामध्ये, अजित दादा कोल्हापूरमध्ये सुंदर इमारत, एकदम काचाची इमारत, आठ नऊ मजली इमारत बांधून दिली. पाच पाचशे कोटी रुपये खर्च केले त्या इमारतीवर. आणि आमची सार आमची महाज्योतीची इमारत अजूनही भाड्याच्या घरात आहे, किरायाच्या घरात आहे. हे यांची दानत, हे ओबीसी कडे बघण्याचा दृष्टिकोन. म्हणून माझ्या बांधवानो, या संदर्भात आपली भूमिका आता एकदा फिक्स करा. उद्या तुम्ही कुठेही दिसणार नाही, तुम्ही साफ होऊन जाणार. यासाठी माझी विनंती आहे आपल्याला की आपण आपल्या हक्काच्या संरक्षणासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन सप्टेंबरचा जी आर हा रद्द झाला पाहिजे, हीच भूमिका ठेवून आम्ही आपण पुढे यावं अशी माझी मागणी आहे, अशी आमची विनंती आहे. आणि हा मोर्चा, हा आक्रोश मोर्चा ये तो अभी झाकी है, तुम्ही महाराष्ट्रातील ओबीसी लीडर आले तुम्ही, अरे काही होऊन जाऊ देत, कोणत्याही परिणामाला सामोरं घ्यायची पाळी आली तरी जाओ, पण ओबीसी मध्ये घुसखोरी पासून आपण घुसखोरी पासून त्यांना थांबवू.